रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नणदी येथे महिला आरोग्य केंद्र इमारतीचे उद्घाटन. हुक्केरी पिता पुत्रांच्या विशेष प्रयत्नातून 20 लाखाचा निधी. नणदी, तालुका चिकोडी येथील पूर्वी भाडेतत्वावर असलेल्या त्यावेळी नागरिकांच्या मागणीनुसार आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून महिला आरोग्य केंद्र इमारतीसाठी 15 लाख व शौचालय निर्मितीसाठी 5 लाख असा एकूण 20 लाखाचा निधी कामाची पूर्तता झाल्याची माहिती माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार यांनी दिली. ते नणदी येथे समस्त नागरिकांच्या उपस्थितीत नूतन इमारत उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
हवालदार पुढे म्हणाले, हुक्केरी पिता पुत्रांनी गावातील विविध विकासकामे करून विकास गंगा राबवली आहे. त्यांचे शतशः ऋणी असल्याचं सांगितलं. यावेळी PDO Kumar डंग यांनी आरोग्य केंद्र कामाची सविस्तर माहिती दिली. यावेळी अध्यक्षा मंगल हवालदार, उपाध्यक्ष पद्मना पुजारी, अण्णा चिनगे, बंडा नाईकवाडी, संजय खिराई, अण्णाप्पा रेवळू केदारी, विजय कोठरे, सदाशिव वंजिरे, अभिजित सूर्यवंशी, कुमार पुजारी, चंद्रकांत कोकणे, मलिक नाईकवाडी, रामलिंग सुळे, कार्यदर्शी BD Kamble, doctor Yogesh Kamble, Arpita ji, Tasim Mulla, Elias Patel, Ganesh Siddhannavar, Kalshava Ambiwadi यांच्यासह सदस्य, महिला, नागरिक, कर्मचारी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.